नमस्कार, आज मी फ्रेंच फ्राइज बनवलेले आहेत आणि असे मस्तच crispy आणि बाहेर restaurant पेक्षाही घरी अतिउत्तम आणि मस्त असे बनवून तयार होतात आणि खूप crispy होतात आणि मुलांना खूप आवडतात. त्यामुळे हे घरी बनवलेले आणि घरच्या तेलामध्ये आपण चांगल्या तेलामध्ये तळलेले अतिउत्तम. बघा किती कुरकुरीत असे हे होतात, त्याचा आवाज तुम्ही ऐकतच असाल. इतकं छान कुरकुरीत हे घरी बनतात आणि खूप छान बनतात. तर चला पाहू आपण फ्रेंच फ्राईजची रेसिपी. इथे मी लांब आकाराचे आलू घेतलेले आहे आणि त्याची साल काढून घेणार आहे आणि साल काढताच बरोबर हे आपल्याला पाण्यात बुडवून ठेवायचे आहे, म्हणजे पाण्यातच ठेवायचे आहे. हे हवेच्या संपर्कात नाही येऊ द्यायचे, नाही तर याचा रंग बदलतो, हे काळे पडतात. मी असे सर्व आलूंची साल काढून घेत आहे आणि बघा मस्त असे हे बनवून तयार होतात. तुम्ही ही नक्की करा रेसिपी आणि एकदा केली आणि घरी ही रेसिपी परफेक्ट बनली की तुम्ही नेहमी घरी बनवणार आणि मुलांना तर खूपच आवडते. बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरी बनवलेली हेल्दी आणि हे चांगल्या तेलामध्ये तळून घेतलेलं अतिउत्तम. बघा अशा प्रकारे मी हे काप करून घेत आहे आणि याचं तुम्हाला फ्रेंच फ्राईज कटरसुद्धा मिळते, पण मी इथे हातानेच कट करून घेत आहे. काही जास्त टाईम वेळ लागत नाही. बघा अशा पद्धतीचे आपल्याला करायचे आहे. थोडे जाडच ठेवायचे आहे आपल्याला, अति जास्त बारीकसुद्धा नाही करायचे, कारण ते टाईट राहत नाही आणि गळून पडतात. बघा असे मीडियम साईजचे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. हे मी 1 किलो आलू होते, हे मी अशा पद्धतीचे कट करून घेतलेले आहे आणि थंडगार फ्रीजमधल्या पाण्याने 2-3 वेळा आपल्याला मस्त धुवून घ्यायचे आहे आणि यामध्ये तुम्ही तुरटीसुद्धा फिरवली तरी चालेल. थोडं तुरटी, एक चिमूटभर तुरटी तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि इथे बघा मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपली फ्रेंच फ्राईज आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिट आपल्याला हलवत राहायचे आहे आणि असेच हे आपल्याला अर्धवट 80% शिजवून घ्यायचे आहे. हे आपल्याला 80% शिजवून घ्यायचे आहे. हे आपल्याला पूर्ण 100% शिजवून नाही घ्यायचे आहे, हे फक्त आपल्याला 80% शिजवून घ्यायचे आहे. हे जर तुम्ही पूर्ण शिजवून घेतले तर हे जेव्हा आपण तळतो तेव्हा त्याचे तुकडे तुकडे होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आपल्याला हे 80% शिजवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे ते आपल्याला ढवळत राहायचे आहे, नाहीतर ते एकसारखे शिजणार नाही. काही जास्त शिजतील, जे खाली पाण्यामध्ये बुडलेले आहे ते जास्त शिजतील आणि जे वरती आहे ते कमी शिजतील. त्यामुळे आपल्याला हे सर्व एकसारखे शिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे हे आपल्याला असे हलवत राहायचे आहे, खालचे वर वरचे खाली असे करत राहायचे आहे आणि एकसारखे हे 80% शिजवून घ्यायचे आहे. बघा मी इथे तुम्हाला एक फ्रेंच फ्राइज मोडून दाखवते की तो कसा आपला शिजलेला आहे, कसा तो शिजवून घ्यायचा आहे, किती प्रमाणात आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. आणि ही परफेक्ट बनण्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत आणि घरच्या घरी फ्रेंच फ्राइज रेसिपी बनवून तुमच्या मुलांना खुश करा. बघा अशा पद्धतीची मी दाखवते तुम्हाला. असा मोडून घ्यायचा आहे आपल्याला आणि इथं बघायचं आहे आपल्याला कितपत शिजलेला आहे. हा एवढा अर्धवट शिजलेला आहे, हा 50% शिजलेला आहे. आणखी आपण याला थोडा 80% शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला आणखी 5 मिनिट याला असंच गरम पाण्यात चालू गॅसवर थोडं 5 मिनिट आणखी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, कारण आपला फ्रेंच फ्राइज हा 50% शिजलेला आहे. आणखी आपल्याला थोडा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला हे 80% शिजवून घ्यायचे आहे. बघा असेच मी आणखी 5 मिनिट याला गरम पाण्यात चालू गॅसवर हलवून घेत आहे. मस्तच तुम्ही ही एकदा माझी रेसिपी बघा आणि तुम्ही नेहमी असेच कराल. आणि कितीही बाहेर restaurant मध्ये खाण्यापेक्षा घरी बनवून खाल्लेले सर्वात उत्तम आणि घरच्या आपल्या चांगल्या तेलामध्ये तळून खाल्लेले तर फारच चांगलं. बघा आता आपले हे पूर्ण शिजलेले आहे. मी इथे इझिली एक मोडत आहे. बघा असे तोडून बघायचं आहे आपल्याला. हे आता आपले 80% शिजवून झालेले आहे. हे आपल्याला जास्त शिजवायचे नाही मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, हे आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायचे आहे. बघा हे आपण काढून घेणार आहे एका भांड्यामध्ये. मस्तच आणि खूप साऱ्या प्रमाणात बनते आणि आपण पोटभर खाऊ शकतो. लहान मुलं, मोठ्यांनासुद्धा हे खूप आवडते. लहान मुलांना म्हणजे A to Z सगळ्यांना हे आवडते, खूप आवडते. तर आपण सर्वजण पोट भरून खाऊ शकतो आपण हे घरी बनवले तर. आणि हे फ्रोझन करूनसुद्धा आपण ठेवू शकतो आणि 3-4 महिने सहज आपण वापरू शकतो. बघा हे काढून ठेवायचे आहे आपल्याला बाहेर आणि याचं पूर्ण पाणी पुसून घ्यायचं आहे. हे पूर्ण ड्राय करून घ्यायचे आहे. एका सुती कपड्यावर हे टाकून याचं पाणी पूर्ण आपल्याला पुसून घ्यायचं आहे. हे पूर्ण फ्रेंच फ्राइज आपल्याला ड्राय करून घ्यायचे आहे. इथे मी हे एका सुती कपड्यावर टाकून घेत आहे. बघा मस्तच आज मी माझ्या मुलांना हे सरप्राईज देत आहे. ते बघून खूप खुश होणार आहे, कारण माझ्या मुलाची नेहमी ही इच्छा असते की मम्मी फ्रेंच फ्राईज बनव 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 आणि त्याला हे खूपच स्नॅक्स खूपच आवडते. बघा अशा प्रकारे मी हे कपड्यावर टाकून घेत आहे आणि सुती कपड्यावर टाकून हे मस्त पुसून घेत आहे आणि याचं पाणी पूर्ण आपल्याला पुसून घेऊन हे पूर्ण कंप्लीट ड्राय करून घ्यायचे आहे आपल्याला.
बघा अशा पद्धतीने. आणि ही सोपी रेसिपी आहे. वाटते एवढी किचकट आपल्याला, पण एवढी किचकट नाही आहे, खूप सोपी आहे आणि इतकी crispy बनतात की बाहेर restaurant मध्ये मिळतात त्यापेक्षाही हे खूप crispy बनतात घरी. बघा यावर मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकून घेऊ शकता. आणि हे मस्त असे आपल्याला सगळे प्रत्येक फ्रेंच फ्राईजला व्यवस्थित असं लावून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ. कॉर्नफ्लॉवर लावत आहे मी इथे. आणि मीठ जर आपण पाण्यात हे जेव्हा शिजवून घेतले तेव्हा पाण्यात मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही आहे आता. फक्त हे आपल्याला कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याला चोळून घ्यायचं आहे आणि लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला एक दाखवत आहे, अशा पद्धतीचं तुम्ही लावू शकता. बघा मस्तच असे लावून ठेवू शकता. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडक तापवून घ्यायचं आहे. आणि बघा हे मी इथं एवढं लागणार नाही, त्यामुळे मी हे स्टोअर करून ठेवत आहे, हे फ्रोझन करून ठेवत आहे मी. एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये हे तुम्ही ठेवू शकता आणि हे 3 ते 4 महिने तुम्ही आरामात फ्रोझन करून ठेवू शकता. बघा मी इथे अर्धे, मला एवढे आता लागणार नाही आहे, त्यामुळे मी अर्धे हे फ्रोझन करून ठेवणार आहे आणि व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये मी हे पॅक करून ठेवणार आहे. आणि आपल्याला जेव्हा खायची इच्छा झाली किंवा मुलांना द्यायचं असलं काही तर आपण लगेच ताबडतोब हे काढून आपण हे तळून मुलांना देऊ शकतो. बघा आपल्याला आधी हे वाटते की खूप किचकट रेसिपी आहे, घरी बनणार नाही, परफेक्ट अशी होणार नाही, पण हे बनवायला खूप सोपी आहे आणि परफेक्ट अशी बनवून तयार होतात, जे की restaurant मध्ये बाहेर हॉटेलमध्ये मिळतात त्यापेक्षाही घरी हे उत्तम बनतात. तुम्ही नक्की ट्राय करा. बघा इथे मी मस्त गरम करून घेतलेलं आहे तेल आणि त्यामध्ये मी हे टाकत आहे. आणि हे आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरच तळायचे आहे. हे तेल आपल्याला जास्त थंड होऊ नाही द्यायचं, गरम गरमच तेल आपल्याला राहायला हवं. त्यामुळे आपल्याला लो गॅस अजिबात करायचा नाही आहे. आपल्याला हाय फ्लेमवरच, शक्यतो हाय फ्लेमवरच तळायचं. आणि खूपच जास्त कडक जर झालं तेल, गरम झालं तर आपल्याला मीडियम करायचं आहे गॅस. पण जेव्हा आपण हे टाकतो पहिल्यांदा तेलामध्ये तेव्हा तेल खूप तापलेलं कडक असं तेल पाहिजे आपल्याला. त्यानंतर तुम्ही मीडियम फ्लेम करू शकता गॅसचा, पण शक्यतो हे हाय फ्लेमवरच तळायचे, कारण हे छान असे crispy बनतात. तुम्ही हे मी सांगितलेली ट्रिक फॉलो करा आणि ही अशा प्रकारचे फ्रेंच फ्राईज बनवून बघा. हे फ्राईज अगदी इतके परफेक्ट बनतात ना की तुम्ही हे बाहेरचे खाणं विसरून जाल आणि नेहमी हे घरी बनवून मनसोक्त असे पोटभर तुमचे खाऊन होतील.
बघा, असे आपल्याला हलवत राहायचे आहे हे आणि कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा, नाहीतर हे एका साईडनी जास्त होतील आणि एका साईडनी होणार नाही, त्यामुळे हे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे आहे. आणि बघा, मी तुम्हाला हे कंटिन्यू दाखवत आहे, इथे मी कुठंही स्किप करत नाही आहे. आणि बघा, हे आपले तळून झालेले आहे. याचा रंग थोडा बदामी ब्राऊन असा होत चाललेला आहे. बघा, मस्त असे आपले झालेले आहे तळून. आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे की किती crispy आपले बनवून तयार झालेले आहे. आणि जेव्हा अशी रेसिपी आपली परफेक्ट बनते ना, तेव्हा आपल्या एका स्त्रीच्या मनालासुद्धा खूप समाधान मिळते. तर तुम्ही नक्की माझी रेसिपी फॉलो करा, परफेक्ट असे फ्रेंच फ्राइज तुमचे बनतील. बघा, हे झालेले आहे. आता मी हे बाहेर काढून घेणार आहे. आणि बघा, मस्त अशी कुरकुरीत आपले बनवून तयार आहे. बघा, छानच. अरे वा, मस्त मस्त. हे टिश्यूवर तुम्ही ठेवू शकता, कारण थोडं ऑइल निघतात, त्यामुळे असं ऑइल टिश्यूला ॲब्झॉर्ब होते. आणि त्यानंतर तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. यावर तुम्ही चाट मसाला वगैरे टाकू शकता. बघा किती crispy झाले. वा वा, बघा किती crispy झालेले आहे. यावर तुम्ही चाट मसाला टाकून खाऊ शकता, मॅगी मसालासुद्धा टाकून खाऊ शकता. खूपच टेस्टी लागते. मीठ, तिखट मीठ टाकून खाऊ शकता. मस्तच. माझ्या मुलांनाही सरप्राईज दिलेला आहे मी आणि त्यांनाही पाहून खूप खूपच आनंद झालेला आहे. सो माझे फ्रेंच फ्राइज बनवून तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही नक्की बनवा, नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांची मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.